नमस्कार. आज आपण एका अशा ग्रंथावर चर्चा करणार आहोत जो केवळ एक पुस्तक नाहीये, तर महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील लाखो लोकांसाठी एक जिवंत श्रद्धास्थान आहे.
हम्म.
काही जण याला दत्त संप्रदायाचा वेद असंही म्हणतात. हा ग्रंथ आहे गुरुचरित्र.
अगदी. आणि गंमत म्हणजे हा फक्त कथांचा संग्रह नाहीये.
बरोबर.
आज आपण जरा खोलात शिरून बघूया की यात नेमकं काय दडलंय, यातील शिकवण काय, या चमत्कारिक वाटणाऱ्या गोष्टींमधनं आज आपण काय घ्यायचंय.
आणि आजच्या काळात याचं महत्त्व काय?
हो, आणि आजच्या काळात हे पुस्तक आपल्याला काय देऊ शकतं यावर आपण सविस्तर बोलणार आहोत.
चला तर मग या ग्रंथाच्या पानापानात दडलेल्या ज्ञानाचा शोध घेऊया. सुरुवातीला हा ग्रंथ नक्की काय आहे आणि याची रचना कशी आहे हे समजून घेऊ.
गुरुचरित्र हा ग्रंथ सिद्धमुनी आणि नामधारक नावाचे शिष्य आहेत.
अच्छा.
त्यांच्यातील संवादाच्या रूपात लिहिला गेलाय. याची रचना साधारणपणे सोळाव्या शतकात सरस्वती गंगाधर यांनी केली.
आणि यातली एक विशेष गोष्ट सांगतात.
हो, ती म्हणजे त्यांची मातृभाषा कन्नड होती, पण त्यांनी हा ग्रंथ मराठी ओवी स्वरूपात लिहिला.
ओवी म्हणजे नेमकं काय? जे श्रोते कदाचित या काव्यप्रकाराशी परिचित नसतील त्यांच्यासाठी थोडं सांगता का?
नक्कीच. ओवी म्हणजे एक अ, विशिष्ट प्रकारची सोपी गेय काव्यरचना.
हं.
यात कमी शब्दात जास्त आशय मांडला जातो. ही रचना खास करून भक्तिपर ग्रंथांमध्ये वापरली जाते, जेणेकरून शिकवण केवळ विद्वानांपुरती मर्यादित न राहता
सर्वसामान्यांपर्यंत सहज पोहोचते.
अगदी. तिची लय सोपी असल्यामुळे ती लक्षात ठेवायलाही सोपी जाते.
म्हणजे ज्ञानाचं लोकशाहीकरणच एका अर्थी, नाही का? आणि या ग्रंथाची विभागणी तीन भागांमध्ये केली जाते, ज्यांना कांड म्हणतात.
हो, ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड.
या क्रमामागे काही विशिष्ट विचार आहे का, की ही फक्त सोयीसाठी केलेली विभागणी आहे?
नाही नाही, उत्तम प्रश्न आहे हा. हा क्रम खूप महत्वाचा आणि विचारपूर्वक ठेवलेला आहे. हा केवळ भागाकार नाहीये, तर साधनेचा एक नैसर्गिक प्रवास आहे.
अच्छा.
पहिला भाग आहे ज्ञानकांड, अध्याय एक ते चोवीस. यात आधी काय योग्य आणि काय अयोग्य याचं ज्ञान दिलं जातं. म्हणजे गुरु म्हणजे काय, शिष्य कसा असावा, हे सगळं इथे स्पष्ट होतं.
म्हणजे आधी पाया पक्का करायचा.
अगदी. कारण योग्य ज्ञान नसेल तर कर्म फक्त एक यांत्रिक क्रिया बनते, साधना नाही.
बरोबर.
ज्ञानाचा पाया पक्का झाल्या की येतो दुसरा टप्पा, कर्मकांड, म्हणजे अध्याय पंचवीस ते सदोतीस.
हां.
या ज्ञानाच्या आधारावर योग्य कर्म कसं करावं, आपली कर्तव्य काय आहेत आणि कर्माचे परिणाम कसे भोगावे लागतात यावर भर दिला आहे.
आणि त्यानंतर भक्ती? मला वाटलं होतं की भक्ती पहिल्यांदा येईल.
नाही, आणि हेच या ग्रंथाचं सौंदर्य आहे. तिसरा आणि शेवटचा भाग आहे भक्तिकांड, अध्याय अडतीस ते एक्कावन्न.
अच्छा.
एकदा का ज्ञानाच्या आधारावर कर्माचा पाया पक्का झाला की मगच खरी भक्ती टिकू शकते, नाहीतर ती केवळ भावनिक अंधश्रद्धा बनते.
खरंय.
ज्ञान आणि कर्माशिवाय केलेली भक्ती अनेकदा फळली नाही की डळमळीत होते.
पण ज्ञान आणि योग्य कर्मातून आलेली भक्ती ही अविचल असते. त्यामुळे हा क्रम साधकाच्या आध्यात्मिक विकासाचा मार्गच दाखवतो.
ही मांडणी तर खूपच तर्कशुद्ध आहे. आता या ग्रंथातल्या मुख्य व्यक्तिरेखांकडे वळूया. यात प्रामुख्याने भगवान दत्तात्रेयांच्या दोन अवतारांच्या कथा आहेत.
बरोबर. पहिले अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, ज्यांचा कार्यकाळ साधारणपणे तेराशे वीस ते तेराशे त्रेपन्न मानला जातो.
हम्म.
आणि दुसरे अवतार म्हणजे श्री नृसिंह सरस्वती, ज्यांचा कार्यकाळ तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न आहे.
श्री नृसिंह सरस्वती.
हो, त्यांनी त्या काळात सनातन धर्माचं पुनरुज्जीवन करण्यासाठी, विशेषतः वैदिक कर्मकांडांना पुन्हा प्रोत्साहन देण्यासाठी खूप मोठं कार्य केलं.
आणि त्यांच्या पूजेचं एक वैशिष्ट्य म्हणजे पादुका. दत्त संप्रदायाच्या अनेक मंदिरांमध्ये मूर्तीऐवजी किंवा मूर्तीसोबत पादुकांना जास्त महत्त्व दिलं जातं.
हो, या पादुका त्यांच्या आध्यात्मिक अधिकाराचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जातात.
पण आजच्या काळात जिथे आपण प्रत्येक गोष्टीमागे वैज्ञानिक कारण शोधतो, तिथे पादुकांमध्ये शक्ती आहे हे मानणं अनेकांना कठीण वाटू शकते, नाही का?
नक्कीच.
या श्रद्धेमागची मानसिक किंवा प्रतिकात्मक बाजू काय असू शकते?
यामागे खूप सुंदर मानसशास्त्र आहे. पादुका म्हणजे गुरूंच्या पायाचे ठसे.
बरोबर.
त्यांच्यापुढे नतमस्तक होणं म्हणजे मीपणाला, आपल्या अहंकाराला गुरूंच्या चरणी समर्पित करणं. माझा मार्ग नाही तर तुमचा मार्ग योग्य आहे हे स्वीकारणं.
अच्छा.
दुसरं म्हणजे पादुका हे गुरूंच्या अनुपस्थितीत त्यांच्या अस्तित्वाचं प्रतीक आहेत. ते आपल्याला सतत आठवण करून देतात की गुरूंचा मार्ग आणि त्यांची शिकवण आपल्या सोबत आहे. त्यामुळे ती केवळ दगडी प्रतिकृती नाही.
तर ती एक प्रेरणा आहे.
अगदी, एक अँकर पॉइंट आहे जो साधकाला मार्गावर टिकून ठेवतो.
तुम्ही जे ज्ञान, कर्म आणि श्रद्धेबद्दल म्हणालात, ते या चमत्कारिक कथांमध्ये कसं दिसतं? कारण अनेकदा चमत्कार म्हणजे तर्काला आणि ज्ञानाला सोडून दिलेली गोष्ट वाटते.
हं.
या दोन्हींचा मेळ कसा घालायचा?
ग्रंथातच याचं उत्तर दिलंय. हे चमत्कार लोकांना त्यांच्या आध्यात्मिक अज्ञानातून जागे करण्यासाठी आणि त्यांच्यातील सुप्त दैवी शक्तीची जाणीव करून देण्यासाठी घडले.
अच्छा.
अवतार मानवी रूपात येतात, पण ते आपल्यासारखे सामान्य नाहीत हे पटवून देण्यासाठी, आपल्याला त्यांच्या दिव्यत्वाकडे आकर्षित करण्यासाठी चमत्कारांचा वापर केला जातो.
चला एक कथा बघूया.
हो, ती धुब्याची गोष्ट मला आठवते. ती खूपच विलक्षण आहे.
हो, अध्याय नऊ मधली कथा. एक धोबी रोज श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा करायचा.
हम्म.
तो त्यांच्या भेटीसाठी नदी ओलांडून येत असे. एके दिवशी एका मुस्लिम नवाबाची आलिशान मिरवणूक पाहून त्याच्या मनातही राजा होण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली.
आणि त्यांनी ती बोलूनही दाखवली.
हो, त्याने श्रीपाद श्रीवल्लभांना तसं बोलून दाखवलं.
आणि श्रीपाद श्रीवल्लभांनी त्याला आशीर्वाद दिला की पुढच्या जन्मी तुझी इच्छा पूर्ण होईल.
पुढे तोच धोबी बिदरचा नवाब म्हणून जन्माला आला.
आणि त्याला श्री नृसिंह सरस्वतींच्या रूपात पुन्हा दर्शन घडले आणि त्याला आपला पूर्वजन्म आठवला.
ही कल्पनाच किती अविश्वसनीय आहे.
बरोबर. पण ही कथा केवळ कर्मफळ इतकी साधी आहे का, की यात मानवी इच्छा आणि आध्यात्मिक ध्येय यांच्यातील संघर्षावर काहीतरी खोल भाष्य केले?
नेमका हाच मुद्दा.
म्हणजे गुरूंनी त्याला मोक्षाऐवजी राजेपणाचा आशीर्वाद का दिला?
कारण गुरु जबरदस्ती करत नाहीत, ते तुमच्या इच्छेचा आदर करतात. त्या धोब्याची भक्ती निस्सीम होती, पण त्याची आकांक्षा भौतिक होती.
हम्म.
गुरूंनी ती पूर्ण केली, कारण सेवेचं फळ कधी वाया जात नाही. पण राजा झाल्यावर त्या जीवाला कळलं की या भौतिक सुखात खरी शांती नाही.
खरी शांती गुरूंच्या सेवेतच होती.
अगदी. म्हणजे गुरूंनी त्याला भौतिक इच्छा पूर्ण करूनच त्यातून बाहेर काढलं. कधीकधी एखादी गोष्ट मिळाल्यावरच तिची व्यर्थता कळते. हा धडा देण्यासाठीच ती लीला घडली.
वा, म्हणजे इच्छेच्या पूर्ततेतूनच इच्छेच्या पलीकडे जाण्याचा मार्ग दाखवला. ही शिकवण तर खूपच सूक्ष्म आहे.
हो.
अजून एक कथा आहे जी दृढ श्रद्धेचं महत्त्व सांगते, ती म्हणजे मृत मुलाच्या पुनर्जीवनाची.
हो, अध्याय एकवीस मधली ती कथा. एका स्त्रीचा आठ वर्षांचा मुलगा अचानक मरण पावतो. ती शोकाकुल होऊन अंत्यसंस्कारास नकार देते आणि मुलाचे शव घेऊन गुरूंच्या स्थानावर येते.
हं, तिची श्रद्धा इतकी अविचल असते की ती म्हणते, गुरूंनी दिलेला प्रसाद ते परत कसा घेऊ शकतात?
हे वाक्यच अंगावर काटा आणणारे. अशा परिस्थितीत हे इतका विश्वास ठेवणं हे अविश्वसनीय आहे.
आणि त्या श्रद्धेच्या बळावर गुरु तिला स्वप्नात दर्शन देऊन तिच्या मुलाला पुन्हा जिवंत करतात.
पण या कथेतून केवळ चमत्कारावर भर नाही, तर मृत्यूचं तात्विक विवेचनही आहे.
अच्छा.
तिथे एक ब्रह्मचारी त्या स्त्रीला समजावतो की शरीर हे केवळ आत्म्याचं वस्त्र आहे, आत्मा अमर आहे, पण तिची श्रद्धा तर्काच्या आणि ज्ञानाच्याही पलीकडची असते.
हम्म.
ही कथा सांगते की जिथे तर्क संपतो, जिथे ज्ञानही पोचू शकत नाही, तिथे निरपेक्ष श्रद्धेचं सामर्थ्य सुरू होतं.
आणि शेतकऱ्याची ती गोष्ट तर राजामते ती गुरु आज्ञेच्या पालनाची आणि तर्काच्या पलीकडे जाण्याची अंतिम परीक्षा आहे.
अध्याय अठ्ठेचाळीस मधली कथा. होय. एक शेतकरी गुरूंचा निस्सीम भक्त असतो.
हम्म.
एकदा गुरु त्याच्या शेतावर येतात आणि त्याला त्याचं जवळपास तयार झालेलं, कणसांनी भरलेलं ज्वारीचं पीक कापून टाकायला सांगतात.
विचार करा, वर्षभराची मेहनत डोळ्यासमोर आहे. घरचे, गावचे सगळे त्याला वेढ्यात काढत आहेत.
हो, त्याची पत्नी म्हणते त्या संन्याशाला शेतीतलं काय कळतं, पण तो कुणाचंही ऐकत नाही.
पण ही केवळ श्रद्धेची गोष्ट आहे की यात काही व्यवस्थापन किंवा मानसशास्त्राचा धडा दडलाय? म्हणजे आपल्या अहंकाराला बाजूला ठेवून तज्ज्ञांचा सल्ला ऐकणे.
अगदी बरोबर, तुम्ही अचूक मुद्दा पकडलाय.
जरी तो आपल्या तात्कालिक बुद्धीला पटला नाही तरी.
ही कथा अहम किंवा इगो विसर्जित करण्याची आहे. शेतकऱ्यांसाठी ते पीक म्हणजे केवळ धान्य नव्हतं, ते त्याची वर्षभराची मेहनत, त्याचं कर्तृत्व होतं.
बरोबर.
गुरुनी त्याला तो मीपणाच कापायला सांगितला.
जेव्हा त्याने कुठलाही प्रश्न न विचारता स्वतःच्या बुद्धीला बाजूला सारून तो अहंकार सोडला, तेव्हा निसर्गाने त्याला कितीतरी पटींनी जास्त दिलं.
ते कसं?
कारण तो आज्ञेचं पालन करतो आणि पीक कापून टाकतो. काही दिवसांनी प्रचंड वादळ येतं, गारपीट होते आणि गावातील बाकी सर्वांची उभी पिके भुईसपाट होतात.
नष्ट होतात.
हो, पण याचं कापलेलं पीक, ज्याची मुळं जमिनीत शाबूत होती, ते त्या पावसाच्या पाण्याने पुन्हा जोमाने वाढतं आणि त्याला कित्येक पटींनी जास्त उत्पन्न मिळतं.
म्हणजे हाच नियम आज कॉर्पोरेट जगात किंवा स्टार्टअप्समध्येही लागू होतो.
अगदी. कधीकधी संस्थापकाला स्वतःच्या कल्पनेपलीकडे जाऊन सल्लागाराचं किंवा मेंटॉरचं ऐकावं लागतं. ते तात्पुरतं नुकसान वाटू शकतं, पण दूरदृष्टीने तोच निर्णय फायद्याचा ठरतो.
या ग्रंथाच्या प्रस्तावनेत एक मनोरंजक मुद्दा मांडला आहे की क्लिष्ट तात्विक प्रवचनांपेक्षा कथांच्या माध्यमातून लोकांना शिकवण देणे जास्त प्रभावी ठरते.
हो, आणि म्हणूनच हा ग्रंथ आजही सर्वसामान्यांमध्ये इतका लोकप्रिय आहे.
हम्म.
आपल्याकडे असलेल्या स्रोतांमध्ये गुरुचरित्र, श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत आणि स्वामी चरित्र सारामृत यांसारख्या ग्रंथांची तुलना केली आहे. या सगळ्या ग्रंथांचा गाभा एकच आहे, गुरु शिष्य परंपरा.
पण मग एकाच तत्वावर हे तीन वेगवेगळे ग्रंथ का? एकाच ग्रंथात सर्व अवतारांची माहिती का नाही दिली? यामुळे वाचकाचा गोंधळ होऊ शकतो का?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हे ग्रंथ वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या श्रोत्यांसाठी आणि वेगवेगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी लिहिले गेले.
अच्छा.
श्रीपाद श्री वल्लभांचा काळ आणि त्यांचा संदेश वेगळा होता. श्री नृसिंह सरस्वतींनी वैदिक कर्मावर भर दिला, तर स्वामी समर्थांचा काळ तर अगदी अलीकडचा.
हो, जिथे त्यांनी भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा साधा पण शक्तिशाली संदेश दिला.
अगदी. म्हणजे हे एकाच शिकवणीचे वेगवेगळे व्हर्जन नाहीयेत, तर एकाच तत्वज्ञानाचा महामार्गावरील वेगवेगळे टप्पे आहेत.
वाव!
प्रत्येक अवताराने त्या त्या काळाला अनुरूप लीला केल्या आणि संदेश दिला. ते एकमेकांना पूरक आहेत, विरोधी नाहीत.
असंही म्हटलं जातं की केवळ हा ग्रंथ घरात असणं हे सुद्धा शुभ आणि संरक्षक मानलं जातं. याबद्दल एक कथा आहे नाही का?
हो, अशी भक्तांची श्रद्धा आहे. स्रोतांमध्ये एका आधुनिक काळातल्या तरुणीच्या बाबतीत घडलेली घटना दिली आहे. ती इंग्लंडमध्ये बसची वाट पाहत असताना तिच्या हातात गुरुचरित्राची इंग्रजी प्रत असते.
हम्म.
काही गुंड तिच्या दिशेने येऊ लागतात. घाबरून ती त्या पुस्तकाकडे पाहून संरक्षणासाठी प्रार्थना करते आणि चमत्कारिकरित्या जी बस पंचवीस मिनिटांनी येणार असते ती वीस मिनिटे लवकर येते.
आणि ती सुखरूप तिथून निघून जाते.
हो.
आता या घटनेकडे बघण्याचे दोन दृष्टिकोन असू शकतात. याचा अर्थ असा घ्यायचा का की पुस्तकातच काहीतरी दैवी शक्ती आहे, की हे त्या तरुणीच्या श्रद्धेचा, सामर्थ्याचं प्रतीक आहे?
मला वाटतं दुसरा दृष्टिकोन जास्त महत्वाचा आहे. ते पुस्तक तिच्यासाठी केवळ कागद नव्हतं, तर तिच्या श्रद्धेचं केंद्र होतं.
बरोबर.
त्या भीतीच्या क्षणी तिच्या मनातल्या सकारात्मक ऊर्जेला, तिच्या श्रद्धेला एक आधार मिळाला.
त्या श्रद्धेमुळे तिचं अवधान वाढलं असेल किंवा हा निव्वळ योगायोग असेल, पण तिच्यासाठी तो गुरुकृपेचा अनुभव होता. आणि हेच महत्वाचं आहे. हे श्रद्धेचं मानसशास्त्र आहे.
या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते. गुरुचरित्र हे गुरुभक्तीला आणि गुरूंवरील अविचल श्रद्धेला सर्वोच्च स्थानी ठेवते. प्रत्येक कथेतून, प्रत्येक उपदेशातून हेच सांगितले जाते.
हो, पण त्याचबरोबर ग्रंथ एक खूप व्यवहारिक आणि महत्वाची गोष्टही सांगतो. तो हेही सांगतो की खरा गुरु किंवा सद्गुरू मिळणे अत्यंत दुर्मिळ आहे.
आजच्या काळात तर हे अधिकच खरं आहे, जिथे ज्ञानाचा आणि मार्गदर्शकांचा महापूर आला आहे. मग अशावेळी सामान्य साधकाने काय करायचं?
यावर ग्रंथ मार्गदर्शन करतो आणि हेच या ग्रंथाचं आजच्या काळातलं सर्वात मोठं योगदान आहे.
काय?
ग्रंथ सांगतो की जेव्हा तुम्हाला बाह्य गुरु मिळत नाही, तेव्हा अवतारांचे चरित्र वाचा, त्यांच्या शिकवणीचे मनन करा आणि त्या शिकवणीनुसार वागण्याचा प्रयत्न करा.
म्हणजे अशा वेळी तो ग्रंथच तुमचा गुरु बनतो.
अगदी. तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी कुणा व्यक्तीची गरज राहत नाही. ती शिकवणच तुम्हाला मार्ग दाखवते.
आणि हाच विचार आपल्याला एका अंतिम प्रश्नाकडे घेऊन जातो. आजच्या या माहितीच्या महापुरात जिथे अनेक जण स्वतःला मार्गदर्शक किंवा गुरु म्हणवतात, तिथे खऱ्या ज्ञानाचा स्रोत कसा ओळखावा? अशावेळी गुरुचरित्रसारखा पवित्र ग्रंथच आधुनिक साधकासाठी गुरु बनू शकतो.